शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 6 सप्टेंबर आपल्या हाती आलेली आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सद्यस्थितीला असलेली कांद्याची परिस्थिती यावरती आपण एकदा बातमी बघू. त्याचबरोबर राज्यातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव याच्यावरती सुद्धा बातमी बघणार आहोत. त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा होत आहे, ही नेमकी कशाची रक्कम आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, बातमी एकदा ही बघा. कांदा 100 रुपयापासून तर 2300 रुपयापर्यंत राज्यातील विविध बाजार समितीमध्ये मंगळवारी तारीख 4 कांद्याला किमान 100 ते कमाल 2300 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कांद्याला लासलगावमध्ये किमान 651 ते कमाल 1761 आणि सर्वसाधारण 1325 रुपये, तर सोलापूरमध्ये किमान 100 ते कमाल 2300 रुपये आणि सर्वसाधारण 1100 रुपये. नाशिकमध्ये किमान 300 ते कमाल 1400 आणि सर्वसाधारण 850 रुपये. पुण्यामध्ये किमान 500 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण 1100 रुपये. नागपूरमध्ये किमान 1000 ते कमाल 1600 तर सर्वसाधारण 1450 रुपये. आता आनंदाची बातमी ही आहे मित्रांनो की कांदा खरेदीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. अखेर ग्राहक व्यवहार विभागाला जाग, सणासुदीत दिलासा. <clears throat> बघूया सविस्तर मित्रांनो. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागातर्फे किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व NCCF मार्फत 3 लाख टन कांद्याची खरेदी करण्यात आली. मात्र 2 महिने उलटूनही शेतकऱ्यांच्या सुमारे 200 कोटीवर रकमा थकल्या होत्या. सणासुदीला शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली होती. शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केल्यानंतर अखेर केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाला जाग आली असून कांदा खरेदीचे पैसे थेट खात्यावर वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. ग्राहक व्यवहार विभागाने नोडल एजन्सीला प्रत्येकी 1.5 लाख टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट दिले होते. खरेदीवेळी 72 तासात पैसे दिले जाईल असे सांगण्यात आले. मात्र 2 महिने उलटूनही पैसे मिळत नसल्याने शेतकरी आता खरेदीदाराकडे चकरा मारत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केंद्रीय कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांची भेट घेऊन ते पैसे तत्काळ जमा करण्याची मागणी केली होती. तर नुकत्याच कांदा खरेदीदाराच्या शिष्टमंडळाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय ग्राहक व्यवहार व सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यासह केंद्रीय सचिव निधी खरे, नाफेड व NCCF यांच्या व्यवस्थापकीय संचालकाकडे गाऱ्हाणे मांडले होते. साठ्यातील तूट असल्याने 25% देय प्रलंबित. स्थानिक पातळीवर शेतकऱ्यांनी सहकारी व संस्था व शेतकरी उत्पादक कंपन्यांना कांदा दिला होता. मात्र पैसे मिळत नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी खरेदीदाराचे उंबरठे झिजवले, तर काही ठिकाणी वादाचे प्रसंग समोर आले. काही ठिकाणी शेतकरी खरेदीदाराचे संबंध बिघडण्याची देखील स्थिती होती. खरेदी प्रक्रियेतील देयकांचा शब्द पाळला न गेल्याने सरकारचा टीकेचे धनी झाले होते. मात्र अजूनही खरेदी व प्रत्यक्ष साठ्यात तफावत असल्याने अद्यापही 75% देयके अदा तर 25% देयके प्रलंबित ठेवल्याची माहिती पुढे येत आहे. चला मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.